नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण म्हाडा भरती दोन हजार बावीस मधील प्रश्नपत्रिकेतील जी एस या विषयाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, केलुचरण मोहपात्रच्या शास्त्रीय नृत्यातील एक प्रमुख प्रख्यात नाव आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याचं उत्तर आहे ओडिसी. केलुचरण मोहपात्र हे ओडिसी या शास्त्रीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे. प्रश्न दुसरा, कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय हे खालीलपैकी कोणत्या वास्तुकलेचे उदाहरण आहे? याचं उत्तर आहे निओगॉथिक. कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय हे निओगॉथिक वास्तुकलेचे उदाहरण आहे. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते? याचं उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. त्यानंतर प्रश्न चौथा, जेव्हा नद्या त्यांचे पाणी सर्व दिशांमधून तलाव किंवा खळग्यात सोडतात तेव्हा तो आकृतिबंध डॅश डॅश म्हणून ओळखला जातो. तर याचं उत्तर आहे अभिकेंद्री म्हणून ओळखला जातो. प्रश्न पाचवा, छत्रपती प्रतापसिंह यांनी आपले वैद्यकीय अधिकारी रंगो बापूजी यांच्यासह अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला होता. ते महाराष्ट्रातील डॅश डॅश या गावाचे होते किंवा येथील होते. याचं उत्तर आहे सातारा येथील होते. त्यानंतर प्रश्न सहावा, भारतीय राज्यघटनेतील मुद-, मूलभूत अधिकारांशी संबंधित खालीलपैकी कोणते कलम वगळण्यात आले आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे कलम बत्तीस ए. त्यानंतर प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणती संत एकनाथांची साहित्यकृती आहे? भावार्थ रामायण हे त्याचं उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या मराठी संतांनी पंढरपूर येथे संत चोखामेळ्याचे स्मारक बांधले? याचं उत्तर आहे संत नामदेव. त्यानंतर आहे प्रश्न नववा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता दोनशे पेक्षा कमी आहे?
याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्याची लोकसंख्या लोकसंख्येची घनता दोनशेपेक्षा कमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून यानंतर येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, डॅश डॅश या पर्वतरांगा या महाराष्ट्राच्या प्राकृतिक कणा आहेत. याचं उत्तर आहे सह्याद्री ह्या पर्वतरांगा महाराष्ट्राच्या प्राकृतिक कणा आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्र प्रदेशात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापूर्वीची शेवटची समृद्ध सत्ता डॅश डॅश यांची होती. याचं उत्तर आहे सातवाहन. सातवाहनांची सत्ता ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापूर्वीची शेवटची समृद्ध सत्ता होती. प्रश्न क्रमांक बारा, दोन हजार वीस एकवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पानुसार किती नाशवंत उत्पादनांचा समावेश करण्यासाठी ऑपरेशन ग्रीन योजनेचा विस्तार केला जाणार आहे? याचं उत्तर आहे बावीस. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे स्थित आहे? याचं उत्तर आहे वॉशिंग्टन डी सी, जे अमेरिकेमध्ये आहे. त्यानंतर प्रश्न चौदावा, ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचं उत्तर आहे एकोणावीसशे सहा. प्रश्न पंधरावा, मद्रासमधील चेन्नई येथील वेद समाज खालीलपैकी कोणापासून प्रेरित होता? याचं उत्तर आहे ब्राह्मो समाज. त्यानंतर प्रश्न सोळावा, खालीलपैकी कोणते सातवाहन राज्याच्या राजधानीचे प्राचीन नाव आहे? याचं उत्तर आहे प्रतिष्ठान हे सातवाहन राज्याच्या राजधानीचे प्राचीन नाव आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, लोसुंग महोत्सवात कोणती जमात सहभागी होते किंवा सहभाग घेते? तर याचं याचं उत्तर आहे भुतिया जमात. हे मित्रांनो, याचं उत्तर भुतिया आहे, भुतिया जमात. प्रश्न क्रमांक अठरा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? याचं उत्तर आहे ठाणे. ठाणे या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणावीस, महाराष्ट्र विधानसभेत किती सदस्य आहेत? याचं उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि महाराष्ट्राच्या विधान परिषद विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर एवढे सदस्य आहेत. वित्त आयोगात जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात? प्रश्न क्रमांक वीस, याचं उत्तर आहे एक अध्यक्ष आणि इतर चार सदस्य. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही? याचं उत्तर आहे बघा मित्रांनो रत्नागिरी. रत्नागिरी हा जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही.
त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील मुख्य जमात आहे? याचं उत्तर आहे गोंड आणि भिल्ल. महाराष्ट्रामध्ये गोंड आणि भिल्ल या दोन प्रमुख आदिवासी जमाती आढळतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, प्रथिन संश्लेषणासाठी पेशीमध्ये कोणते स्थान आहे? याचं उत्तर आहे आंतरद्रव्य जालिका. महाराष्ट्रात मंत्रिपरिषदेतील खात्यांचे वितरण कोण करतो? याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती? याचं उत्तर आहे छत्तीस. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.